नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मनापासून स्वागत. आज दिवसभर महाराष्ट्रात ठिकठिकाणी पाऊस पडतो आहे, मुंबईमध्ये पाऊस पडतो आहे आणि हा धुवाधार पाऊस असताना, सततचा पाऊस असताना, आझाद मैदानावर चिखल असताना देखील मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्रभरातून आलेले जे मावळे आहेत ते तिथे तळ ठोकून बसलेले आहेत. त्यांची जिद्द, त्यांची चिकाटी सलाम करावा अशा प्रकारची आहे. आणि त्यांना मनोज जरांगे यांचं उपोषण सुरू झालं, त्यांना संबोधितही त्यांनी करायला सुरुवात केली, तेव्हाच मी आत्ताचा हा व्हिडिओ करायला बसलेलो आहे. मित्रांनो, जरांगे यांना कोर्टाकडून आडकाठी आणवण्याचा प्रयत्न झाला. कोर्टाने त्यांना सूचना देण्यात आली की एक दिवसच उपोषण, म्हणजे एक दिवस सुद्धा नाही, 8 तास 9 तास उपोषणाला बसायचं आणि मग निघून जायचं मुंबईतून, अशा प्रकारच्या सूचनाही दिल्या होत्या. त्यानंतर जरांगेंनी सांगितलं की माझं बेमुदत उपोषण आहे, बेमुदत उपोषण एक दिवसाचं असू शकत नाही. उपोषण करून गेले आणि ते निघून गेले, सरकार थोडंच वाकणार आहे त्यांना, सरकार वाकलं नसतं. शेवटी आज यांची ताकद बघून प्रचंड मोठ्या संख्येत जनसमुदाय आलेला आहे. मराठा आरक्षणासाठी सर्वस्व पणाला लावलेला हा जनसमुदाय, प्रचंड जनसमुदाय मुंबईच्या दिशेने आला, मुंबईत आला. ते पाहून देवेंद्र फडणवीस यांचे जे बरेचसे सहकारी आहेत, म्हणजे त्यांचे विश्वासू सहकारी प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, ही सगळी मंडळी गप्प बसली, काही बोलत नाहीत आता. खुद्द निलेश राणे यांचा मी एक व्हिडिओ पाहिला आणि ते त्यांच्या आसपास सगळे मराठा आरक्षणवादी होते आणि ते म्हणाले की या तुम्ही आमच्याबरोबर घोषणा द्या. आणि नितेश राणे हे हसत हसत हे त्यांना एक प्रकारे सहानुभूती व्यक्त करत होते. ज्यांनी मनोज जरांगेंच्या विरोधात त्यांनी जर देवेंद्र फडणवीसांबद्दल काही बोलले तर जीभ हसडून देण्याची भाषा केली होती, ते एकदम मलूल झाले होते. बाकीचे नेते देवेंद्र फडणवीसांची खास जी पलटण आहे ती गप्प बसली, चित्रा वाघ यांच्यापासून सगळेजण गप्प बसले आणि फक्त gunaratnasadavarte हे बोलत होते. आज gunaratnasadavarte म्हणत होते मनोज जरांगेंना अटक करा, त्यांच्याविरुद्ध कारवाई करा, हे कायदा पाळत नाही, घटना पाळत नाहीत वगैरे वगैरे. ते gunaratnasadavarte हे कोणाच्या इशाऱ्यानुसार काम करतात याबद्दलही अनेकांनी आरोप केले आहेत.
DevendraFadnavis यांच्या स्क्रिप्टनुसार ते काम करतात असा अनेकांचा समज आहे, अनेकांचं म्हणणं आहे ते. पण gunaratnasadavarte हा फार गंभीरपणे घेण्याचा विषय नाही आहे. आज मनोज जरांगे यांना एक दिवस अजून वाढवून मिळाला, म्हणजे उपोषणासाठी एक दिवसच ठेवण्यात आला होता, एक दिवस वाढवून मिळाला. फक्त 5,000 लोकच आझाद मैदानावर येऊ शकतील अशा प्रकारची अट घालण्यात आली होती, पण त्यापेक्षा जास्त थवा तिथे दिसत होता आणि जेव्हा प्रचंड संख्येत लोक येतात तेव्हा त्यांना अडवणं मुश्किल असतं. हे पुस्तकातले नियम अशा ठिकाणी लागू होऊ शकत नाहीत, कारण उत्स्फूर्त आंदोलन असतं, जन आंदोलन असतं. हे जन आंदोलनाला अशा प्रकारचे काटेकोर नियम लावता येत नाहीत हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि मनोज जरांगेंनी आज सांगितलं की मागण्या मान्य होईपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे. आणि उल्हास बापट जे घटनातज्ञ आहेत, कायदेतज्ञ घटनातज्ञ आहेत, त्यांनी सांगितलं की मनोज जरांगे पाटील यांची OBCमधूनच आरक्षणाची मागणी ही योग्य आहे, ही कायदेशीर मागणी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. उल्हास बापटांसारखा माणूस हे सांगतो, त्यांचा राजकारणाशी काही संबंध हे लक्षात घ्या तुम्ही. आणि मनोज जरांगे हे पूर्णपणे इरेला पेटलेले आहेत, त्यांचे सर्व मराठा आरक्षणवादी सगळे कार्यकर्ते इरेला पेटलेले आहेत. आर या पारची ही लढाई आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. परंतु आज जर आपण बघितलं तर आज चित्र थोडंसं बदललं आहे. एकीकडे मनोज जरांगेंनी सांगितलं की सरकार रडीचढाव एक प्रकार खेळत आहे म्हणजे, आणि ते मान्य होण्यासारखं आहे त्यांचं म्हणणं जे आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की गावागावातून, खेड्यापाड्यातून लोक इथे आलेले आहेत आणि ते सगळे नियम पाळतायत, कायदे पाळतायत, मी त्यांना आवाहन केलेलं आहे. परंतु बघा टीव्हीवरनं काय दाखवलं जात होतं की VT स्टेशनवर म्हणजे बोरीबंदर CST स्टेशनवर त्यांनी गोंधळ घालायला सुरुवात केली, हुल्लडबाजी सुरू केलेली आहे, अशा प्रकारच्या बातम्या लागत होत्या. ही हुल्लडबाजी नव्हती, त्यांना त्यांच्या नैसर्गिक विधीसाठी सुद्धा त्यांना सोयी उपलब्ध करून देण्यात आल्या नव्हत्या, म्हणून ते VT स्टेशनवरती आलेले होते. तिथे सोय आहे, स्वच्छतागृह आहे तिथे. जर या बेसिक सुविधा सगळ्याला कुलपं लावून ठेवली होती असं जरांगे म्हणाले, जर या स्वच्छतागृहानं कुलपं लावून ठेवली तर जाणार कुठे? आणि अशा वेळी याचा सार्वजनिक स्वच्छतेवरतीच वाईट परिणाम होईल. कुठल्याही आंदोलनाला या बेसिक फॅसिलिटीज दिल्याच पाहिजेत, सरकारचं काम होतं ते, ते का दिलं नाही? दुसरी गोष्ट आहे की हॉटेलवाल्यांना सांगितलं की हॉटेल बंद ठेवा म्हणे, त्यामुळे मग त्यांनी खायचं प्यायचं कुठे? बरं, त्यांना त्यांच्या गाड्या फार लांब पार्क करायला सांगितले होता, त्या तिथे समजा खाण्याची सामुग्री इतक्या लोकांची तिथे असेल, मग हे इथे खाणार काय? उपाशी उपाशी राहणार का ते? असले भंगार खेळ खेळू नका, हे मनोज जरांगे म्हणाले, ते योग्यच आहे. ते असं म्हणाले की ब्रिटिश राज्यकर्ते सुद्धा असं वागत नव्हतं, असं तुम्ही वागताय. तुम्ही जर नीट वागलात तर आमचे लोक नीट वागतील आणि तुम्ही आडमुठेपणा केला तर आमचे लोक आडमुठेपणा करतील, असं त्यांनी सांगितलं. एवढा मोठा जो समाज इथे आलेला गोळा झाला आहे आपल्या मागण्यांसाठी, याचं बेसिक कारण असं आहे की शेतीची अवस्था अतिशय वाईट आहे. त्याला जसं हवामान बदलाचं कारण आहे त्याचप्रमाणे शेतीमालाला आधारभाव मिळत नाही, शेती किफायतशीर राहिलेली नाही आहे, शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहेत, त्यांना कर्जमाफी जाहीर होऊन कर्जमाफी झालेली नाही आहे, नुकसान भरपाई वेळेवर मिळत नाही, पीक विम्यामध्ये भ्रष्टाचार होतो, अशा अनेक समस्या आहेत. त्यामुळे त्यांचा हा आक्रोश, त्यांचा आक्रंदन हे लक्षात घ्या. आरक्षण कशासाठी पाहिजे तर मुख्य म्हणजे नोकऱ्यामध्ये फारशा संधी नाही आहेत सरकारी नोकऱ्यामध्ये, हे ठीक आहे, पण त्यांना शिक्षण जर आरक्षणामुळे शिक्षण स्वस्तामध्ये मिळू शकतं. ते वेडे नाही आहेत उगाचच अशी मागणी करायला. देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की आज जे आरक्षण आहे SCBCचं आरक्षण जे आहे ते त्यांच्या दृष्टीने फायदेशीर आहे, मराठ्यांच्या दृष्टीने, आणि तरी देखील त्यांना OBC प्रवर्गातूनच काय पाहिजे. आता एक वेगळी एक कॅटेगरी केली, पण OBC प्रवर्गातनं काय पाहिजे हे आम्हाला कळत नाही आहे, असं फडणवीस म्हणाले होते. कबूल आहे, याच्यावरती चर्चा होऊ शकते. मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे सहकारी सांगू शकतील त्यांना का हवं आहे, राजकीय आरक्षण त्यांना हवं आहे का, याबद्दलही चर्चा करता येईल, त्यांच्याशी चर्चा करता येऊ शकते. त्यासाठी ही मागणी आहे का याबद्दल सुद्धा विचारविनिमय होऊ शकतो. पण मुद्दा तो नाही आहे. मुद्दा आहे की शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. मराठा समाज हा मुख्यतः शेतीमध्ये आहे आणि त्यांची अवस्था बिकट आहे. सगळे मराठा हे सरंजामदार, जमीनदार, बागायतदार नाही, आता अनेकांची अवस्था बिकट झाली, हे वास्तव आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अशा वेळी शरद पवार, काँग्रेस, उद्धव ठाकरे यांनी काहीही केलं नाही, आम्हीच केलं सगळं, असं देवेंद्र फडणवीस सांगत. आता शरद पवारांच्या किंवा यांचं कोणाचं काही समर्थन मी काही करत नाही. मी एवढंच म्हणतोय की मराठा आरक्षणाचा विषय तापला केव्हा, जेव्हा पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री असताना तो जास्त तापला, त्यांनी आरक्षण दिलं ते काही टिकलं नाही आणि त्यानंतर तो प्रचंड संख्येमध्ये मोर्चे निघाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण देण्याचा प्रयत्न केला जेव्हा ते मुख्यमंत्री होते. म्हणजे तो विषय तेव्हा तापला. आंदोलन अनेक वर्ष सुरू होते, कबूल आहे, अनेक वर्ष सुरू होते, पण जेव्हा हे आंदोलन अनेक वर्ष सुरू होतं, म्हणजे अण्णासाहेब पाटील यांच्यापासून, तेव्हा भारतीय जनता पक्षाने आंदोलनासाठी काय केलं होतं? ते रस्त्यावरती उतरले होते त्यासाठी.
हे शरद पवार आणि उद्धव ठाकरे किंवा काँग्रेसला नावं ठेवताना याही मुद्द्याचा मराठ्यांनी विचार केला. मी स्पष्टपणे सांगतो की सगळ्यांची जबाबदारी याच्यामध्ये आहे, नाकारण्याचं काही कारण नाही. पण आज सत्तेवरती तुम्ही आहात भाजपवाल्यांनो किंवा शिंदेच्या लोकांना सांगायला लागेल, अमित शहा आज मुंबईत येणार आहेत, त्यामुळे जे एकदम लुप्त गुप्त जे झालेले होते ते EknathShinde आज मीडियासमोर प्रकट झाले आणि त्यांनी सांगितलं की ओबीसी कोणाचं का ओबीसींच्या ताटातलं काढून आम्ही काही देणार नाही वगैरे. जे देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं तेच त्यांनी सांगितलं. परंतु तुम्हाला सांगतो, आज एक व्हिडिओ माझ्या पाहण्यात आला, त्यामध्ये म्हटलंय की जे देवेंद्र फडणवीस म्हणतात ना, कोण यांना सगळी मदत करतंय या आंदोलकांना हे मला माहिती आहे, पण ठीक आहे, काही जण दुसऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपल्याला जे काही राजकीय लाभ मिळवायचा ते करायचा प्रयत्न करतात असंही फडणवीस म्हणाले. पण तुम्हाला मी सांगतो, त्या व्हिडिओमध्ये सगळ्या बायका, स्त्रिया, महिला आहेत आंदोलक, त्यांच्याशी एक पत्रकार बोलतोय आणि तो काहीतरी विचारतोय त्यांना, तेव्हा एक महिला म्हणते, कार्यकर्ती मराठा आरक्षणातली, की हो आमच्या हॉटेलची खाण्यापिण्याची सोय EknathShindeनी केली. त्याबरोबर दुसरी जी महिला कार्यकर्ती ती दटावते तिला, मी गप्प बस. याचा अर्थ काय होतो की जर तुम्ही म्हणताय की या आंदोलकांना शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षातनीच सगळी साधनसामुग्री पुरवली आहे या आंदोलकांना, किंवा मदत केली आहे, सहकार्य केलं आहे, हे जर खरं मानलं तर मग EknathShindeनी त्यांना मदत केलेली आहे आणि गपचूप मदत करत ते मागे राहिलेले आहेत. एकनाथ शिंदेबद्दल मनोज जरांगेंनी आदरभाव व्यक्त केला आहे, अजितदादांबद्दल चांगले उद्गार काढलेले आहेत, त्यांच्याबद्दल मात्र फडणवीस काही म्हणत नाही, त्यांचा इशारा उद्धव ठाकरे आणि शरद पवारांवरती असतो. मग याचं काय? मी हे उदाहरण तुम्हाला देतो पक्क. आणि दुसरी गोष्ट अशी की आज अजितदादा गटाचे अमोल मिटकरी आमदार ते म्हणाले की त्यांचाही या मराठा मोर्चाला पाठिंबा आहे असं ते जाहीरपणे म्हणाले अमोल मिटकरी. याचा अर्थ थोडक्यात असा आहे की यांची यांना सहानुभूती आहे, आणि सहानुभूती आहे म्हणजे काय, पाप करतायत का हे लोक मराठा आरक्षणासाठी लढणारे? आणि आज सरकारचा पवित्रा थोडा बदललेला आहे, मग यांची ताकद दिसल्यावरती सरकार थोडंसं नरमही पडलेलं आहे. एकीकडे भंगार खेळ खेळतंय सरकार की त्यांना कुठे खायला मिळू नये, स्वच्छतागृह मिळू नये, हे भंगार खेळ खेळत आहे मनोज जरांगे म्हटलं. पण त्याचवेळी चर्चेतनं मार्ग निघू शकतो असं देवेंद्र फडणवीस म्हणाले, काहीतरी मार्ग निघेल. जेव्हा ते म्हणत होते आत्तापर्यंत की नाही आम्ही आरक्षण दिलेलं आहे, आता ते म्हणायला लागलेत की चर्चेतनं मार्ग निघू शकेल. उपसमिती जी आहे राधाकृष्ण विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली, ती एम्पॉवर्ड कमिटी म्हणजे तिला अधिकार आहे, कॅबिनेट पुढे ते प्रस्ताव घेऊन जायचं कारण नाही आहे, तिला आम्ही तसे अधिकार दिलेले आहेत असं फडणवीस म्हणाले. याचा अर्थ फडणवीस थोडे खाली आलेले आहेत ही ताकद बघून. यांना वाटेला लावणं हे त्यांना शक्य होणार नाही हे लक्षात आलेलं आहे त्यांच्या. त्याचबरोबर अजितदादाही म्हणाले की चर्चेतनं काहीतरी मार्ग आम्ही काढू असं अजितदादा म्हणालेले आहे, हे लक्षात घ्या. EknathShinde मीडिया पुढे आले, थोडे खाली आलेले हे सरकार ही ताकद बघून, कारण मराठी ऐकणार नाहीत हे त्यांना माहिती आहे. आणि जर त्यांच्या मागण्यांवर वरवंटा फिरवला तर स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये हिसका मिळेल, आपल्याला हिसका बसेल हे त्यांना माहिती आहे. जोपर्यंत अशी सामूहिक शक्ती दाखवली जात नाही तोपर्यंत काहीतरी कायदेशीर मुद्दे उपस्थित केले जातात. आणखीन देवेंद्र फडणवीसांची जी टीम आहे खास निष्ठावंतांची, त्यांना त्यांच्यावरती अंगावरती सोडलं जातं, बदनामीची मोहीम चालवली जाते. पण जरांगे म्हणाले की मी मॅनेज होणार नाही आहे, ते मॅनेज होणार नाहीच आहे ते, हे लक्षात घ्या तुम्ही. मी जी काही बोलणी होतील ती तुमच्या समोर करीन असं ते म्हणालेले आहे. खुलेआम बोलणी करणार, गुपचूप काहीही करणार नाही आहे, हे लक्षात घ्या, हे लक्षात घेतलं पाहिजे. जरांगेंचे सगळ्या गोष्टी मलाही पटत नाही. जरांगेंनी मी कालही सांगितलं, परवा सांगितलं की फडणवीसांबद्दल व्यक्तिगत टीका टिप्पणी करणं किंवा एखाद्या शिवीचा उच्चार करणं हे त्यांनी टाळलं पाहिजे, कारण ते टाळलं नाही तर तोच मुद्दा घेऊन तुमच्यावरती अटॅक केला जातो, म्हणून ते टाळलं पाहिजे. शिवी हा एक प्रकारे रागाचा उद्रेक असतोय. अनेक वेळा माणसांवरती जुलूम झाला किंवा अन्याय होत असे अशी त्यांची भावना झाली तर माणूस एकदम चिडून बोलून जातो, पण तेवढा उद्गारच फक्त लक्षात ठेवायचा आणि त्याला बदनाम करायचं हेही योग्य नाही आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे जरांगे पाटील यांनी बोलताना सुद्धा पथ्य पाळायला पाहिजे. आणि त्यांनी बरोबर आहे, आज जे आंदोलकांना संबोधित केलं सकाळी आणि आत्तासुद्धा, त्यांनी त्यांना संयमाचा उपदेश केला, लोकांची गैरसोय होऊ नये, पोलिसांना सहकार्य करा, प्रशासनाला सहकार्य करा असं सांगितलं, याचं मी कौतुक करतो. आणि मराठा समाज जो आलेला आहे तो सुद्धा बऱ्यापैकी शांततेने काम करतोय, पण मुद्दामून काड्या करण्याचे काम कोण करते ते lakshmanhake. आत्ता सुदैवाने ChhaganBhujbal शांत आहेत, लक्षात घ्या तुम्ही. कदाचित त्यांना देवेंद्रजींनी सांगितलं असेल शांत बसा, किंवा दादांनी सांगितलं असेल, पण ज्यावेळी DevendraFadnavis म्हणतात की मराठा आणि OBC हे लावून देण्याचं काम विरोधी पक्ष करतायत आणि आम्ही मात्र सगळा समाज एकत्र आणण्याचं काम करतो, तर हे खोटं आहे. छगन भुजबळांना कोणी उभं केलं होतं मनोज जरांगेंवरती रोजच्या रोज अटॅक करायला? हे त्याच्यामागे कोण होतं? जेव्हा जरांगेंचं उपोषण सुरू झालं होतं एकदा, म्हणजे 2-3 वर्षापूर्वी, त्यावेळी ताबडतोब नागपूरला जाऊन आमचा DNA, हे OBC हा आमचा DNA असं कोणी बोललं, कोण बोललं? फडणवीस बोलले. आणि त्यानंतर तिथे काही OBC नेत्यांनी लगेच उपोषणाला ते बसले. हे कोण घडवून आणले? म्हणजे तुम्ही काही करत नाही असं लोकांचा समज आहे असं तुम्हाला वाटतं का? कितीही मांजराने डोळे मिटून दूध प्यायलं, लोकांना कळतं ते. लोक वेडे नाही आहेत. त्यामुळे विरोधी पक्ष राजकारण करत आहेत का? करत आहेत. तुम्हीही करताय ते राजकारण. आज आता तुम्हाला सांगतो की ओमराजे निंबाळकर, कैलास पाटील, प्रवीण स्वामी, संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळुंके, बजरंग सोनवणे, संजय जाधव, निलेश लंके असे अनेक म्हणजे उद्धव ठाकरेंचे, शरद पवारांचे, अजितदादांचे आमदार त्यांना भेटायला गेले मनोज जरांगे. मनोज जरांगे ज्या भागात आहेत त्याच भागातले आमदार खासदार आहेत, त्यांना भेटणं त्यांना आवश्यकच आहे ना. मी त्यांना या आंदोलनात त्यांनी सपोर्ट केला नाही तर त्यांची मतही कमी होतील आणि त्यांना कदाचित मनापासून पटलेलं असेल हे आंदोलन. बघा, सोळंकेंच्या घरावर हल्ला झाला होता, पण तरीसुद्धा ते तिथे आलेले, जुनं सगळं झालं गेलं विसरून तिथे आलेले. मग हे राजकारण करताहेत असं तुम्ही म्हणताय. मग एकनाथ शिंदेचं मी सांगितलं की EknathShinde हे अडून अडून समर्थन करत होते. मनोज जरांगेंचा आंदोलनाचा फायदा त्यांनाही झालेला होता, पण मनोज जरांगेंनी आंदोलन एकनाथ शिंदेसाठी केलेलं नव्हतं, त्याचा फायदा झाला असेल शिंदेंना त्याचा, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे आणि या जरांगेंना बदनाम करण्यासाठी म्हणून lakshmanhake हे कोणाचे उमेदवार आहेत, म्हणजे कोण कोण त्यांच्या मागे आहे हे काही लोकांना कळत नाही का? ते तर म्हणाले की कोणीतरी चिंदीचोर उठतो आणि बेकायदा मागणी करतो. चिंदीचोर म्हणतात मनोज जरांगेंना? इतकं त्यांचं नेतृत्व सिद्ध झालेलं आहे आता, एवढा समाज त्यांच्या मागे आहे, 8-8 वेळा उपोषण केलेलं आहे, त्यांना चिंदीचोर म्हणता तुम्ही? कोण आहे ते lakshmanhake? आणि मीडिया त्यांना एवढं महत्त्व काय देतो? त्यांच्या मागे किती लोक आहेत, काय कर्तृत्व आहे त्यांचं?
आणि मनोज जरांगेंनी OBC समाजाच्या विरोधात भलतंसलतं काही बोलले नाही, ते भले भुजबळांबद्दल बोलले असते, OBC समाजाच्याबद्दल ते चांगलंच बोललेले आहेत, धनगरांबद्दल चांगलं बोललेले आहेत. त्यामुळे lakshman hake ज्या प्रकारे भाषा वापरतायत ती भाषा योग्य नाही आणि फडणवीसांनी त्यांनाही सांगितलं पाहिजे गप्प बसा म्हणून. अजितदादांना त्या lakshman हाकेंच्या वक्तव्यांबद्दल विचारलं तर ते म्हणाले मी की या असल्या लोक यांच्याबद्दल मी काही बोलणार नाही म्हणून, म्हणजे ते कोण आहेत असं ते म्हणाले. बरोबरच आहे, अजितदादांनी योग्य भूमिका घेतली. असल्या सटरफटर नेत्यांना मीडियाने सुद्धा महत्त्व देण्याचं कारण नाही आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आता lakshman hake असतील किंवा gunaratnasadavarte असतील यांना ही समस्या सोडवण्यात काडीचाही रस आहे असं मला वाटत नाही. आता तुम्हाला सांगतो की राधाकृष्णविखेपाटील जे या उपसमितीचे अध्यक्ष आहेत त्यांनी स्वागतार्ह भूमिका घेतली. ते मला वाटतं अहमदनगरमध्ये होते किंवा त्यांच्या मतदारसंघात असेल, तिकडनं ते मुंबईला यायला निघाले. ते म्हणाले की मी आता या प्रश्नामध्ये मी उपसमितीचा अध्यक्ष चर्चा करावी लागेल आणि ते बोलतील. आणि त्यांनी lakshman हाकेंना सांगितलं, म्हणजे थोडक्यात तुम्ही याच्यात ना खुपसू नका असं सांगितलं आहे. योग्य भूमिका घेतली त्यांनी. हाकेंसारख्या आलतू फालतू लोकांना काहीही महत्त्व देण्याचं मीडियानी कारण नाही आहे आणि राजकीय नेत्यांनी कुठल्याही प्रकारचं महत्त्व देऊ नये त्यांना, असं माझं स्पष्ट मत आहे. आता हा प्रश्न सोडवायचा असेल तर चर्चेतनंच मार्ग निघायला लागेल आणि म्हणून मनोज जरांगे पाटलांवरती काहीतरी आलतू फालतू किंवा अटी घालायच्या की एक दिवस अजून एक दिवस करा, अजून एक दिवस उपोषण करा, असं न करता सरकारने किंवा फडणवीसांनी थेट त्यांना चर्चेला बोलावं मंत्रालयामध्ये, काय हरकत काय, सरळ चर्चा करावी त्यांच्याशी आणि याच्यातनं काय मार्ग निघतो का हे बघावं. आणि जर फडणवीसांचं म्हणणं काय की विरोधी पक्षाने आपली भूमिका स्पष्ट करा, विरोधी पक्ष सत्तेत नाही आहे. आज उद्धव ठाकरेंनी काय सांगितलं, ते म्हणाले की उद्धव ठाकरे म्हणाले की मराठी माणूस मुंबईत नाही येणार तर काय मग सुरत गुवाहाटीला जाणार का? म्हणजे मनोज जरांगे आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा मुंबईत येण्याचा अधिकार आहे असं उघड उघड त्यांनी त्याला पाठिंबा दिला. आणि ते म्हणाले की फडणवीस म्हणाले होते बरोबर आहे की त्यांचं सरकार असतं तर काही दिवसात त्यांनी यांना न्याय दिला असता. तो न्याय फडणवीसांनी जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना बोलले होते, काय झालं, एकनाथ शिंदेच्या वेळीसुद्धा आंदोलन झाल्यानंतर मग मराठा आरक्षणासाठी त्यांनी वेगळा प्रवर्ग केला आणि आरक्षण दिलं. ते कोर्टात टिकणार नाही असं जरांगेंना वाटतं, म्हणून त्यांना कदाचित OBC प्रवर्गातून अधिकृतपणे आरक्षण पाहिजे. आणखीन त्यांच्या काही मागण्या आहेत, अनेकांवरती केसेस आहेत, अशा अनेक मागण्या आहेत त्यांच्या, त्याबद्दल चर्चा होऊ शकते. आणि दुसरी गोष्ट अशी की उद्धवजी म्हणाले की शिवाजी महाराजांच्या शपथ घेतली होती शिंदेने, आणि हे अशी छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्ही आरक्षण देऊ देऊ देऊ, ते आरक्षण दिल्यानंतर सुद्धा समाधान झाले नाही आहे मनोज जरांगेंचं. आणि हा मोर्चा इथे येत असताना खुद्द EknathShinde यांनी त्यांच्याशी का नाही चर्चा केली? ते कुठे होते इतके दिवस, 2-4 दिवस? त्यांचा काही पत्ता, त्यांचं म्हणणं काय याबद्दल तेही काही बोलले नाही. आज ते म्हणाले की चर्चेतनं मार्ग निघू शकतो, पण कोणाच्या ताटातनं आम्हाला द्यायचं आम्हाला मान्य नाही आहे, असं आज त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. मग विरोधकांनी यापूर्वीच भूमिका स्पष्ट करायला पाहिजे होती आणि EknathShinde भूमिका स्पष्ट करणार नाहीत, अजितदादा स्पष्टपणे आपली भूमिका सांगणार नाही आणि विरोधकांनी मात्र सांगायचे असं कसं होईल हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि उद्धवजी म्हणाले की आमचं सरकार पाडून तुमचं सरकार तुम्ही आणलं, मग आमचं सरकार पाडलं कशासाठी? मग आता सरकारने आंदोलकांशी संवाद साधून त्यांना न्याय द्यावा असं उद्धवजी म्हणाले आणि ते योग्य आहे. फडणवीसांच्या बंदुकीचा रोख कुणाकडे आहे हे पहिलं त्यांना विचारा. बंदूक ठेवणारे कोण आहेत? बंदूक ठेवण्यापर्यंतची वेळ तुम्ही काय येऊ दिली? पुन्हा पुन्हा मुख्यमंत्री झाले तरी प्रश्न का सुटला नाही? आत्तापर्यंत मराठी आंदोलकांना फसवण्यात आलं असं उद्धव ठाकरेंनी थेटपणे टीका केली. त्यामुळे आता फडणवीसांनी लक्षात घेतलं पाहिजे की या आंदोलनामध्ये काटे न पेरता वेगवेगळे मोहरे वापरून त्यांच्या विरोधात कारवाई न करता मनोज जरांगेंशी थेटपणे चर्चा करावी, तिघाही जणांनी चर्चा करावी, उपसमितीने चर्चा करावी. आता उपसमितीच्या गळ्यात टाकून उपयोग नाही. मुख्यमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस आहेत. त्यामुळे उपसमितीला सगळे अधिकार आहेत, त्यांचीच जबाबदारी असं बोलून चालणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा. आम्हीच आरक्षण दिलं असं ते म्हणतायत, पण त्यामुळे समाधान झाले नाही मराठ्यांना. जर समाधान झाले असते तर मुंबईला इतक्या त्रास घेऊन, कष्ट घेऊन सगळ्या कुटुंबियांना हा सगळा त्रास होतो ना, वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं की घरातली पुरुष मंडळी बाहेर गेली तर शेतीची कामं असतात, बाकी कामं असतात, ते सोडून भाजी भाकरी घेऊन एवढे आंदोलक लाखोंच्या संख्येत जेव्हा येतात तेव्हा त्याचा सन्मान करायला शिका.
आणि सतत आंदोलकांकडे संशयाने फडणवीस बघू नका. आंदोलकांनी सुद्धा या कुठल्याही प्रश्नाला जातीय वळण देऊ नये, दिलेलं नाही आहे. मराठा ओबीसी संघर्ष करण्याचं काही कारण नाही आहे. शांततेने हे आंदोलन झालं पाहिजे. आंदोलकांना कोणीही चिथावणीही देऊ नये. आणि फडणवीसांच्या जी बी टीम आहे, फडणवीसांचे जे चमचे लोक आहेत त्यांनी देखील शांतपणे शांत बसावं. आंदोलकांना त्या भावना अनावर होतील असं काही करू नये. आंदोलकांनी सुद्धा सामाजिक जबाबदारी पाळली आहे, ती पाळावी. मुंबईकरांना त्रास व्हावा असं काहीही करू नये असं मी आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा सांगतो की मनोज जरांगे म्हणाले जे की भंगार खेळ खेळू नका, उमदेपणाने फडणवीस खेळा, चर्चा करा, वाटाघाटीतनं मार्ग काढा, एवढंच आवाहन करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.